सोमवार दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी गुरुवर्य कोंडाजी बाबा डेरे आश्रम जुन्नर येथील सभागृहात डिसेंट फाउंडेशन पुणे यांच्या वतीने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आले होते. फाउंडेशन व शंकरा I hospital Panvel यांच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यातील 2000 पेक्षा जास्त नेत्र रुग्णांच्या मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण झाल्या असून डिसेंट फाउंडेशन तालुक्यातील गोरगरीब व वंचितांसाठी राबवित असलेले सामाजिक, शैक्षणिक, कृषी व आरोग्य विषयक सर्वच उपक्रम हे समाजाच्या उपयोगाचे असून मुलांपासून तर ज्येष्ठांपर्यंत व किशोरवयीन मुलींपासून महिलांपर्यंत सगळ्यांच्याच हिताचे असल्याचे मत यावेळी जुन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण अवचार यांनी व्यक्त केले. या शिबिराच्या माध्यमातून रुग्णांना प्रवास, निवास, जेवण, नाश्ता, ऑपरेशन, औषधे व चष्मे हे पूर्णपणे मोफत दिले जात असून जास्तीत जास्त गरजू नेत्र रुग्णांनी या सुवर्ण संधीचा फायदा घ्यावा असे आवाहन डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई यांनी यावेळी केले. यावेळी 144 नागरिकांची नेत्र तपासणी करण्यात आली. तसेच 32 नेत्र रुग्णांना ऑपरेशनसाठी शंकरा I hospital Panvel येथे पाठवण्यात आले. या प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य गुलाब पारखे, जुन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण अवचर, डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, सचिव डॉक्टर AB Atar, संचालक आदिनाथ चव्हाण, डॉक्टर दयानंद गायकवाड, शंकरा I हॉस्पिटलचे शिबिर समन्वयक प्रकाश पाटील, डॉक्टर ईशान निगुडकर, ज्येष्ठ नागरिक संघ समन्वयक समितीचे अध्यक्ष प्राध्यापक एकनाथ डोंगरे, कोंडाजी बाबा ढेरे आश्रमाचे अध्यक्ष Kishan Meher, Rotary Club of Junnar शिवनेरीचे secretary DL Mhaske, Pandurang Modve, Mauli I केअरचे Vikas Bondre, Shraddha Jadhav आदी मान्यवर, आशा सेविका व जुन्नर शहरातील व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज 24 तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.